नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर पावसाचा जोर आपल्याला काही ठिकाणी पुन्हा वाढतानाची स्थिती दिसून येत आहे. कोणत्या ठिकाणी आज पाऊस पडणार आहे, जोरदार पाऊस कोणत्या भागात होणार आहे, सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे, जे शेवटपर्यंत पाहतील संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जे सबस्क्राईब करून ठेवतील, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर हवामान अंदाज. जर आता पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो तर आपल्याला जे आहे ते लातूर पासून जे आहे ते पावसाचं वातावरण तयार होताना दिसून येत आहे. लातूर, पेठ, तुळजापूर मध्यम ते जोरदार पाऊस राहणार आहे. उदगीर, देगलूर, अहमदपूर तसेच नांदेडचा भाग आहे, इकडे उमरखेड, आदिलाबाद, चंद्रपूर पर्यंत वातावरण आहे. गडचिरोलीपर्यंत, इकडे मोकणाचा, वाईचा भाग आहे, वाणीचा भाग आहे, या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. असाच पट्टा जे आहे ते गोंदिया पास गडचिरोली पासून लातूरपर्यंत चांगला पट्टा पावसाचा सक्रिय पाहायला मिळत आहे. नांदेड असेल त्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ या भागात मध्यम पावसाची शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. काही ठिकाणी जोरदार सरी देखील आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच इकडे जर पाहायला गेलं तर चिपळूणचा भाग आहे, गोरेगावचा भाग आहे, खोपोलीचा, कल्याण डोंबिवली, इकडे वाडाचा, इगतपुरीचा भाग आहे, नाशिकचा काय भाग आहे, मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस राहील. मात्र नाशिकच्या भागातील काहीसा जोर जे आहे ती कमी होतानाची स्थिती दिसून येईल. तसेच इकडे जर पाहायला गेलं उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रातील जोर आपल्याला काहीसा कमीच पाहायला मिळत आहे. तसेच इकडे जर पाहायला गेलं सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या भागात या ठिकाणी निपाणी व कोल्हापूरच्या भागात मुसळधार स्वरूपाचं एक वातावरण तयार होतानाची स्थिती आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर हे वातावरण आपल्याला कोल्हापूर, निपाणी, इकडे गारगोटीचा भाग आहे, सावंतवाडी, कोल्हापूर, इकडे सांगलीच्या भागापर्यंत आहे. या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला दिसून येऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो अशी स्थिती राहणार आहे. हे वातावरण केज, बीडच्या भागात देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं. इतर भागात काही जास्त पावसाची शक्यता राहणार नाहीये. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण प्रत्येक अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.